गुन्हा दाखल झाला आहे, हा खोटा गुन्हा आहे. खोक्या Satish Bhosale हा त्या स्पॉटला त्या दिवशी नव्हताच. Satish Bhosale हे शिरूरमध्ये होते आणि त्यांना फोन आल्याच्या नंतर जे काही ढाकणे पिता पुत्र आहेत यांना जखमी झाल्याच्या नंतर स्वतःचा पुतण्या आणि स्वतःची पुतणी जखमी असताना सुद्धा सतीश भोसलेंनी त्यांना दवाखान्यात न नेता त्या ढाकणे पिता पुत्राला ढाकणे हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे.
ओके.
ओके.
ठीक.
थांबा रे थांबा, काही राहिलं वाटतं ते मागून सांगू.
कोणाचं आहे का?
किंवा कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होऊच नाही का? आणि तो हा सतीश भोसलेंचा राजकारणाचा बळी आहे. आमदार आणि जे काही मध्यंतरी बीडमध्ये जे वातावरण झालंय जातीयवादाचं, हा जातीयवादाचा सतीश भोसलेचा बळी आहे. सतीश भोसलेंचा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये. Satish Bhosale वरती खोटे आरोप या ठिकाणी केलेले आहेत. आणि Satish Bhosale जे आहे, हा Satish Bhosale हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून खूप चांगलं काम केलेलं आहे. गोरगरिबांच्या मुलांना वह्या पुस्तकं देणं, त्याच्यानंतर ऊसतोडणी कामगारांना राशन वाटप करणं, गोरगरिबांना कपडे वाटप करणं, असं चांगलं काम Satish Bhosale करतोय. परंतु सतीश भोसलेचं <clears throat> चांगलं काम या ठिकाणी दाखवत नाहीयेत. सतीश
ये वकील का काम थोडी बोलणार.
गोरगरीब होरपळले गेलेत, ज्यांच्यावर खरी कार्यवाही व्हायला पाहिजे. आणि Maharashtraमध्ये खूप गुंड आहेत हो. सतीश भोसलेवरती जी कार्यवाही झाली ती Maharashtraतल्या एकाही गुंडावरती कार्यवाही झाली नाही. Maharashtraतल्या एकाही गुंडाचं घर उद्ध्वस्त केलं नाही. Maharashtraतल्या एकाही गुंडाचं घर पेटून दिलं नाही. आणि सतीश भोसलेला जेवढं खूप मोठा डॉन दाखवलाय, खूप मोठा गुंड दाखवलाय. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, खरंच Satish Bhosale एवढा मोठा गुंड आहे का? एक सरपंच म्हणतो की मी सतीश भोसला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मारलं. अहो, Satish Bhosale पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मारलं म्हणून एक सरपंच सांगतो आणि पुन्हा सांगतो की Satish Bhosale खूप मोठा गुंड आहे.